मी केदार घाटगे story.comमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. महादेवी अर्थात माधुरी हा शब्द गेले 5 ते 6 दिवस तुम्ही वारंवार ऐकत आहात आणि नांदणी गाव हे सुद्धा कदाचित कुणाला माहीत नसेल, मात्र या महादेवीमुळं अर्थात माधुरीमुळं सुपरिचित झालं. हा विषय आहे नांदणी गावातील एका हत्तीणीचा. गेले 35 वर्ष ही हत्तीण या गावामध्ये वास्तव्यास होती आणि 700 वर्षांपासूनची परंपरा या मठाला आहे. झालं काय तर पेटानं एक अहवाल मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केला आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं वनतारा या खाजगी प्राणी संग्रहालयाला आदेश दिला की नांदणी गावातील जी हत्ती आहे त्या हत्तीणीला वनतारामध्ये दाखल करा. त्यानंतर या हत्तीणीला वनतारामध्ये दाखल करण्यात आलं. तिथल्या वनतारातल्या वैद्यकीय लोकांनी अहवाल सादर केला की या हत्तीणीला दुखापत झालेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा या नांदणी गावातील जनरेट्यामुळं वनताराचे जे CEO आहेत ते कोल्हापूरमध्ये दाखल झाले. कलेक्टर ऑफिसमध्ये याच ठिकाणी मठाचे महास्वामी आणि CEO यांच्यामध्ये बातचीत झाली. त्यानंतर या बैठकीदरम्यान महास्वामी जे आहेत ते तातडीनं चिडून बाहेर आले आणि पुन्हा एकदा या सगळ्या पार्श्वभूमीवर आज रविवारी नांदणी गावातील सर्व ग्रामस्थांनी कलेक्टर ऑफिसवर या ठिकाणी मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. शांततेत संयमानं सर्व जे नागरिक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. अर्थातच जैन धर्मामध्ये एक महत्त्वाचा वाक्य आहे ते म्हणजे अहिंसा परमो धर्मः, म्हणजेच शांतता संयम याच बळावर आपण हत्तीणीला पुन्हा आणायचं आहे. तर झालं असं की कायदेशीर बाबी पूर्ण करून वनतारानं पुन्हा एकदा हत्तीणीला पाठवतो असा अहवाल सादर केला. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असोत, आमदार असोत, खासदार असोत, इथल्या लोकांनी सुद्धा अनेक प्रयत्न केले आणि 2 दिवसापूर्वी काल वनतारानं एक सोशल मीडियावर पोस्ट सादर केली, ती म्हणजे आम्ही जे हत्तीणीला नेलेलं आहे ते आमच्या ह्याच्यावर नेलेलं नाही आहे, तर सर्वोच्च न्यायालयानं एक अहवाल सादर केला आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही हत्तीणीला जे आहे ते त्या ठिकाणी नेलेलं आहे. मात्र आता वनतारानं हा अहवाल जो आहे तो सादर केला आहे, कायदेशीर बाबी पूर्ण करून या हत्तीणीला परत करतो अशी ग्वाही जी आहे ती वनताराकडून केलेली आहे. पण आता या कायदेशीर बाबीला किती वेळ लागणार, नेमकी हत्तीण ही या ग्रामस्थांना कधी मिळणार आणि पुन्हा कधी एकदा या हत्तीणीची सेवा जी आहे ती करायला मिळणार, हे ग्रामस्थ जे आहेत ते खूप आसुसलेले आहेत आणि आमची हत्तीण जी आहे ती लवकरात लवकर परत करा अशी मागणी या ग्रामस्थांची आहे.
आपली माधुरी हत्तीने आपल्या गावामध्ये गेली 36 वर्षे आपल्याकडं आम्ही सर्वजण तिला अगदी गुण्यागोविंदानं सांभाळत होतो.
आणि परवा जी कमिटी आली, वनताराची कमिटी जी आली, त्यांनी कुठलेही ठोस आश्वासन दिलं नाही. फक्त कायद्याचा आधार घेऊन त्यांनी असं बोलले की जर सुप्रीम कोर्ट सांगत असले तर आम्ही तुम्हाला परत हत्ती सुपूर्द करू, पण त्याच्या लेखी असा उल्लेख कधीही दिले नाहीत. आणि आजसुद्धा आणि कालसुद्धा त्यांनी जे पत्रक काढलं त्या पत्रकामध्ये काहीही उल्लेख नाही की आम्ही हत्ती तुम्हाला परत करू. मग तोपर्यंत आपल्याला आमचा हत्ती परत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
खरं तर वनताराने एक सोशल मीडियावर पोस्ट केली आहे की आम्ही स्वतःहून या हत्तीणीला घेऊन गेलेलो नाही आहे. मुंबई उच्च न्यायालयानं म्हणजे पेटानं जो अर्ज दाखल केला होता, याचिका दाखल होते, त्या आधारे आम्ही घेऊन गेलेलो आहे. मात्र वनतारावर रोष आहे की पेटावर रोष आहे?
आमचा पेटा आणि वनतारा दोन्हीवर रोष आहे, कारण पेटानं जे तक्रार सांगितलेत हत्तीला आपण काय त्यांचे जे आरोप आहेत ते आरोप नाही, त्यांचा आरोप आहे, पण त्यांनी सगळे खोडसाळ पद्धतीनं न्यायालयामध्ये चुकीची बाजू मांडून त्यांच्या बाजून नाही फिरवून घेतलेलं आहे. आणि वंताराबद्दल बोलायचं झालं तर आम्हाला बाकीचे पण ठिकाणं आहेत, वंतारालाच का तुम्ही पाठवताय आणि आमचीच हत्ती का? केरळमध्ये तुम्हाला हत्ती मिळाली नाही, केरळ सरकारने दिली नाही तुम्हाला. चंदगडमध्ये तर एवढं नुकसान करत आहेत हत्ती तर त्यांना घेऊन जात नाही, इथं जनावर एवढं नुकसान करत आहेत त्यांना घेऊन जात नाहीत. बाकीचे पण सगळे आपले हे आहेत जनावरं जे नुकसान करतात किंवा कत्तलखान्यावर तुमचं लक्ष नाही आणि आमचंच हत्ती तुम्हाला काय एवढं हे होत आहे?
पण जेव्हा वनतारामध्ये हत्तीणीला दाखल केलं, वनताराने एक वैद्यकीय रिपोर्ट सादर केला की हत्तीणीला संधिवात झालेला आहे आणि तिला पायाला फ्रॅक्चर आहे, तर हे कितपत खरं आहे?
ते सगळं खोडसाळपणाचे आरोप आहेत. आमच्या हत्तीचे जर 3 महिन्याला सर्व डॉक्टर, सरकारी डॉक्टर, खाजगी डॉक्टर यांच्यातर्फे सर्व तपासणी होत होती, त्याचा अहवालसुद्धा आहे. त्यामुळे त्यांचा जो आरोप आहे तो फक्त हत्ती नेण्यासाठी आरोप केलेला आहे.
राजू शेट्टी यांनी 2018 साली एक पत्र सादर केलं होतं की या हत्तीणीला या ठिकाणाहून घेऊन जावा. मात्र त्यांनी खुलासा पण केलेला आहे या गोष्टीवर. पण राजू शेट्टी यांच्या त्या पत्रकाद्वारे तेव्हा एक्झॅक्टली नांदणी गावातील गावकऱ्यांनी विरोध केला नाही, मात्र आत्ता अचानक पेटाने याचिका दाखल केल्यानंतर विरोध का होतोय?
नाही, त्यावेळी विरोध केला होता ते तांत्रिक कारण होतं. मौत हा हत्तीचा मौत जो असतो सांभाळणारा तो आजारी पडल्यामुळं किंवा त्याला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांनी ते गावी गेलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत हत्ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही वन विभागाकडे परवानगी घेत होतो की तोपर्यंत तुम्ही घेऊन ठेवा आणि आपल्याकडे हत्ती मिळेल त्या ज्यावेळी आरोग्य समस्या सगळं होतील त्यावेळी आम्ही परत हत्ती घेऊन येऊ. पण त्यावेळी वनशासन किंवा कोणीच त्याला हे केलं नाहीत, सहकार्य केलं नाहीत त्यावेळी 2018ला. आणि मागच्या वेळी काय झालं, राजू शेट्टी साहेब सांगितल्याप्रमाणे पेटाची ते मॅडम येऊन लाचेची सुद्धा त्यांनी हे केलं किंवा देणगी देतो पण हत्ती आम्हाला द्या असं त्यांनी मागणी केलं. पण आम्ही ते नाकारल्यामुळं त्यांनी न्यायालयामध्ये दुसरा मार्ग निवडला आणि दुसरा मार्ग निवडला तो पण जे व्यावहारिक आहे, जे खरं आहे ते न सांगता ज्या गोष्टी न्यायालयाला सांगितल्यात त्यांच्या आरोपामध्ये काय तथ्य नाही.
त्यांनी जर सांगितलं की असं की कायदेशीर बाबीतून आम्ही तुम्हाला हत्ती परत करतो, पण कालावधी किती लागेल? पण जिथं आता नांदणी मठात जो हत्ती होता तो गेले 35 वर्ष तिथं होता. घरातल्या मुलावानी त्याला जपलेलं होतं आणि जी पेटा ही संस्था आहे त्यांनी असे आरोप लावलेत की तिला बांधून घालतात, तिच्यावर म्हणजे अत्याचार केला जातो. पण पेटा ह्या कंपनी ही एक 7 वर्ष अगोदर बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली, पण बैल हा जंगली प्राणी आहे असं सांगून बंदी आणली. जर अशा संस्था आहेत की ज्यांना पाळीव प्राणी आणि जंगली प्राण्यांमधला फरक कळत नसेल ते आरोप करू शकत नाहीत आमच्या माधुरीवर आणि आमच्या मठावर.
मूळतः ग्रामस्थांचा विरोध कशाला आहे? पेटाला आहे की वनताराला आहे?
दोन्ही यांना आहे, कारण की पेटांना जो आरोप केला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि पैशाच्या मार्फत जे नेण्यात आलेलं आहे माधुरीला त्याच्यामुळं वनताराला पण आक्रोश आहे आमचा.
पण वनतारानं एक आता सोशल मीडियावर कालच एक मेसेज दिलेला आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशावरून, म्हणजे पेटानं जी याचिका दाखल केली आणि मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं की त्या हत्तीणीला वनतारामध्ये दाखल करा, तर वनतारानं हा सगळा खुलासा केलेला आहे. तर वनतारावर तुमचं ऑब्जेक्शन काय आहे?
याच्या अगोदर पण वनताराची टीम एकदा येऊन गेली होती नांदणीमध्ये. त्यावेळेस त्यांना ऑफर दिली होती, काहीतरी हत्ती मागितला होता त्यांनी पैशाने, पण नांदणी मठाचा हत्ती हा काय पैशाने विकत देण्यासारखा नव्हता, तो आमच्या घरातला एक मेंबर होता, त्यामुळे त्यावेळी आम्ही नकार दिला होता. मग यांनी हा सगळं षडयंत्र रचून हे चुकीचं सगळं आरोप लावून हा हत्ती इथून नेलेला आहे.
आज जे तुम्ही शांतता यात्रा जी काढलेली आहे ती कशासाठी काढलेली आहे?
ती म्हणजे आमची लाडकी माधुरी ही परत नांदणी या गावात येण्यासाठी आम्ही येथे याचिका दाखल करायला आलेलो आहे. म्हणजे त्यांना लवकरात लवकर आमची माधुरी आमच्या घरी परत यावी अशी, आमच्या नांदणी गावात परत यावी अशी आमची इच्छा आहे.
आम्ही अगदी ते 4 वर्षापासून असल्यापासून सांभाळलोय त्या हत्तीला.
हा
आम्ही कसं न्या म्हणून सांगू? दररोज सकाळ संध्याकाळ त्या हत्तीला मी बघतोय, दररोज सकाळ संध्याकाळ. अजिबात अगदी लहान मुलगा गेला तरी सुद्धा ते हत्ती जवळ गेलं तरी सुद्धा काय शेपूट सुद्धा हलवत नाही.
इजा करत
कुणाला काय सुद्धा काय तक्रार केली नाही आजपर्यंत. गावात निवांत फिरतोय, परगावाला फिरतोय, सगळीकडे बाजारात फिरतोय.
बाजारपेठेत
एवढं आता गावात त्याला नेलं त्या दिवशी हजारो लोक, लाखो लोक सोबत होती.
लाखो लोक
खरं ते कुणाला सुद्धा असं जरा सुद्धा धक्का काय पोचू दिलं नाही.
आणि हत्तीला नेताना हत्तीच्या डोळ्यात अश्रू आले.
मग त्या हत्तीला आम्ही न्या कसं म्हणून म्हटलं, न्या कसं म्हणेल आम्ही?
त्याला गाडीतून नेताना कनी वनताराच्या टीमनं नेताना हत्ती अक्षरशः रडत होता, लोक सगळे रडत होते, महाराज रडत होते, सगळी जनता सगळे आक्रोश करत होती.
एवढं जीव लावलेलं होतं ते आम्ही हत्तीला, आणि ते हत्ती आम्हाला जीव लावलेलं होतं.
एवढ्या आक्रोशावर म्हणजे त्यांनी पैशाच्या जोरावर त्यांनी विकत घेतलं सगळं, पण माणसाच्या भावना त्यांनी काय विकत घेऊ शकत नाही. जनशक्ती आक्रोश एकदा वाढला की त्यांनी करू शकत. त्यांनी आता काय परवा चर्चा केली की थांबवा हे तुम्ही संयमानं, खरं आता थांबवून त्यांनी शांत करून त्यांनी शांत बसा म्हणणार आणि सर्व शांत झालं तर त्यांनी आपला डाव साधणार. हा त्यांचा डाव आहे, एक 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 उचलणार. खरी जनता आता काय हत्ती परत येऊसपर्यंत नांदणीला कोण जनता गप्प बसणार नाही.
एकंदरीत जर आपण बघितलं तर अहिंसा परमो धर्म या मार्गानुसार ह्या नांदणी गावातले जे ग्रामस्थ आहेत त्यांनी आज हा मोर्चा काढलेला आहे. आणि आत्ता वनताराचे जे CEO आहेत आणि महास्वामी यांच्यासोबत बैठक झाली आणि बैठकीच्या नंतर हे निष्पन्न झालं की कायदेशीर बाबी पूर्ण करून आम्ही या हत्तीणीला नांदणी गावामध्ये पाठवू. मात्र कायदेशीर बाबी म्हणजे किती दिवस, नेमक्या काय कायदेशीर बाबी आहेत याचा खुलासा मात्र वनतारानं केलेला नाही आहे. आणि अत्यंत शांत भावनेनं हे नांदणी गावातले जे ग्रामस्थ आहेत ते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आमची माधुरी, आमची महादेवी आम्हाला परत द्या, आम्ही तिच्या पोटच्या मुलासारखा सांभाळ करत होतो अशी भावना जी आहे ती या ग्रामस्थांमध्ये आहे. आणि कधी ही हत्तीण आम्हाला मिळते हाच प्रश्न संपूर्ण नांदणी गाव तथा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय.